जळगाव महानगरपालिकेत सहकारी महिला डॉक्टरांकडे शरीरसुखाची मागणी करून विनयभंग करणाऱ्या निलंबित प्रमुख वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय घोलप यांच्या विरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल होताच त्यांना अटक करण्यात आली आहे. पीडित महिला डॉक्टरांनी महानगरपालिका आयुक्तांकडे याबाबत लेखी तक्रार दिली होती. त्यानंतर पीडित महिला डॉक्टरांनी आता थेट शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केला आहे. तक्रारीनुसार घोलप याने वारंवार पीडितेच्या कॅबिनमध्ये जाऊन अश्लील टिप्पण्या केल्या, तसेच तिला आपल्या कॅबिनमध्ये बोलवून शरीरसुखाची मागणी केली. याशिवाय तक्रार मागे घेण्यासाठी पीडितेच्या घरी आणि पतीच्या कार्यालयात दबाव टाकणाऱ्या व्यक्ती पाठवल्याचेही नमूद आहे. विशेष म्हणजे तक्रार निवारण समितीच्या सदस्य असल्याचे भासवत एका महिलेमार्फत देखील तक्रार मागे घेण्याचा प्रचंड प्रयत्न झाला, मात्र ती महिला खोटी असल्याचे उघड झाले असून पोलिसांनी या गंभीर आरोपानंतर डॉक्टर विजय घोलप यांच्या विरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी या प्रकरणामुळे जळगाव महानगरपालिकेच्या वर्तुळात मात्र खळबळ उडाली आहे. या संदर्भात आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता शहर पोलीस स्थानकचे पोलीस निरीक्षक सागर शिंपी यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
जळगाव शहर महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये एक महिला वैद्यकीय अधिकाऱ्याने त्यांच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी म्हणजे डॉक्टर विजय घोलप यांच्या विरोधात अश्लील हावभाव करणे, कामाच्या ठिकाणी त्रास देणे, शरीरसुखाची मागणी करणे यासारख्या मनास लज्जा उत्पन्न होईल अशा कृत्यांबद्दल त्यांच्या विरोधात जळगाव शहर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. त्याच्यात आपण अधिक चौकशी कामी डॉक्टर विजय घोलप यांना गुन्ह्याच्या तपासात अटक केलेली आहे.
सर, नेमकं पुढचा काय तपास आहे सर या प्रकरणामध्ये?
नेमकं या महिला ज्या कार्यालयात कामात होत्या त्यांचे जे वरिष्ठ आहेत मुख्य वैद्यकीय अधिकारी घोलप, हे त्यांना कामाच्या ठिकाणीच तो त्रास देत होते आणि मग त्या महिलेने त्या होणाऱ्या त्रासाला हे करण्यासाठी एक फिर्याद आपल्याकडे जळगाव शहर पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्यात आपण जळगाव शहर पोलीस स्टेशनला 350/25 भाग 5 यात भारतीय न्यायसंहिता कलम 74, 75(2), 75(3), 78 या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि अधिक चौकशी पोलीस उपनिरीक्षक खेडकर हे करीत आहेत.